शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी शिवसेना नेते माजी क्रीडा राज्यमंत्री संजय देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली यवतमाळ अमरावती राज्य महामार्गावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी नेर येथील तहसील कार्यालयासमोर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी महामार्गावर दोन्ही बाजूला एक किलोमीटरच्या वर वाहने उभी होती. अनेक वाहने चोरट्या मार्गाने निघून जात होती. हे आंदोलन शेतकऱ्यांच्या कापसाला प्रति क्विंटल दहा हजार रुपये, सोयाबीनला प्रति क्विंटल सात हजार रुपये हमीभाव मिळाला पाहिजे, चना व तुरीच्या नाफेड मार्फत ऑनलाईन नोंदणी सुरू करावी या मार्गदर्शनासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाचे निवेदन नायब तहसीलदार संदीप सोनकुसरे यांना देण्यात आले.
सरकारला समजावून सांगण्यासाठी आहे हे आंदोलन आमचं, त्यांच्या कानामध्ये आमचा आवाज गेला पाहिजे याच्यासाठी आहे. आणि मित्रांनो, या महाराष्ट्रात तुम्ही सर्वजण पाहताय, मी शेतकरी आहे, आमच्या घरी पंधरा एकर शेती आहे, आमच्या घरी सत्तर सत्तर क्विंटल सोयाबीन पडून आहे. गेल्या तीन वर्ष तीन महिन्यापासून वाट पाहतो, आज भाव वाढेल, त्या कापसाचे भाव वाढतात, काळजी करू नका.
या मागण्या त्वरित मंजूर न झाल्यास यापुढे तीव्र आंदोलन करू असा इशारा शिवसेनेच्या वतीने देण्यात आला. रास्ता रोको आंदोलन करतेवेळी जिल्हा उपप्रमुख रविपाल गंधे, नेर तालुका प्रमुख नितीन माकोडे, शहर अध्यक्ष खुशाल मिसाळ, दिलीप मावरे, निखिल जैत, गोपाल चव्हाण, प्रमोद राणे, संकेत ठाकरे, अनिल चव्हाण, गजानन दहेकर, बाबाराव राठोड यांच्यासह तालुक्यातील व शहरातील पदाधिकारी व शिवसैनिक, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आंदोलनस्थळी नेर पोलीस स्टेशनचे ठाणेदार रामकृष्ण जाधव, पोलीस उपनिरीक्षक गजानन अजमिरे, दीपक बदरके, राजेश चौधरी, साहेबराव धवने उपस्थित होते. नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.